जर सॉकेटच्या दोन्ही पिनवर टेस्टर पेटत असेल तर काय दोष असू शकतो? नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जर सॉकेटच्या दोन्ही पिनवर टेस्टर पेटत असेल तर काय दोष असू शकतो. तुम्ही कधी सॉकेटमध्ये टेस्टर लावला आहे आणि दोन्ही पिनवर तो पेटतोय, याचा अर्थ काय आहे? सुरुवातीला मी तुम्हाला एक उदाहरण दाखवतो आणि त्यामागील कारण आणि उपाय सांगतो. त्यानंतर अजून कुठल्या कारणामुळे असे होऊ शकतो व त्यांचे उपाय मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण पाहू शकतो, जसा स्विच ऑन करतो इंडिकेटर बंद होतो, ऑफ केल्यास इंडिकेटर चालू होतो, परंतु उपकरण चालत नाही. टेस्टर सॉकेटमध्ये लावले असता दोन्ही टोकात आपल्याला फेज दाखवतो. याचा अर्थ काय? याचा असा अर्थ होतो की न्यूट्रल वायर कुठेतरी ब्रेक झाली आहे, त्यामुळे हा रिटर्न सप्लाय दाखवत आहे. तुम्हाला जर फेज व न्यूट्रल माहीत नसेल तर आय बटनवर क्लिक करून व्हिडिओ पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत हा सप्लाय कुठून आला आहे, त्यासाठी वायर चेक करत जाणार. इथे या बोर्डमध्ये सुद्धा आपल्याला दोन्ही टोकात फेज दाखवत आहे. या बोर्डला उघडून पाहिले असता असे दिसले आहे की वायर जळाले आहे. वायरला वेगवेगळ्या करून त्यांना जॉईंट करून त्यांना टेप मारू. आता आपण टेस्टर लावून पाहू शकतो, फक्त एका भागात टेस्टर पेटतो, म्हणजे दोष दूर झाला आहे. आता आपण पिनटॉप लावून बघू की मशीन चालू होते की नाही. स्विच ऑन केले असता मशीन चालू होते. दाखवलेल्या दोषाचे लूज कनेक्शन हे कारण आहे. एखादी वायर सैल राहून वायर कालांतराने गरम होऊन जळाली. अशा प्रकारात काही अजून पुढील कारणे असू शकतात. चुकीची वायरिंग. बोर्डमध्ये येणाऱ्या वायर ह्या जास्त असतात, त्यामुळे फेज व न्यूट्रल ही वायर ओळखत नाही. जर वायरिंग चुकीच्या पद्धतीने केलेली असेल आणि न्यूट्रल ऐवजी फेज कनेक्ट झाला असेल तर न्यूट्रलवर टेस्टर पेटतो. त्यासाठी उपाय, वायरिंग चेक करून बघा, फेज व न्यूट्रल योग्य जागी कनेक्ट केले आहेत की नाही ते बघा. टेस्ट लॅम्पच्या साहाय्याने फेज व न्यूट्रल चेक करा. टेस्ट लॅम्पचा उपयोग कसा करायचा त्यासाठी आय बटनवरती क्लिक करून व्हिडिओ पूर्ण बघा. न्यूट्रलमध्ये करंट. जर न्यूट्रल वायर तुटलेली असेल तर त्यामध्ये काही प्रमाणात करंट येऊ शकतो, त्यामुळे न्यूट्रल पिनवरही टेस्टर पेटू शकतो. त्यासाठी उपाय, न्यूट्रल वायर कुठे तुटलेली किंवा खराब झालेली आहे की नाही हे बघून दुरुस्त करावी. अशा प्रकारे आधी कारण समजून घ्या आणि योग्य उपाय करा. जर शंका असेल तर इलेक्ट्रिशियनला बोलवा किंवा अधिक माहितीसाठी मला कमेंट करा. लवकर प्रतिसादासाठी मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून मेसेज करू शकता. मी नक्कीच तुमच्या शंकांचे निवारण करेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.